देशात जातीनिहाय जनगणना होणार. केंद्रातील मोदी सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतला, परंतु आधी तर विरोध चालू होता, मग अचानक का मान्यता दिली? आणि विशेष म्हणजे ही घोषणा बिहार निवडणुकीच्या तोंडावर आली आहे. काय आहे हे पूर्ण प्रकरण, चला थोडक्यात जाणूया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. केंद्र सरकारने 2026च्या जनगणनेसोबत जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. यामुळे प्रत्येक जातीच्या लोकसंख्या आणि सामाजिक आर्थिक स्थितीचा डेटा मिळेल, जो आरक्षण आणि सामाजिक न्यायासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. पण थांबा, भाजपने यापूर्वी या जनगणनेला विरोध का केला होता? आता अचानक U-turn का? बिहारच्या निवडणुकींचा दबाव की आणखी काही? चला जाणूया. बिहारमध्ये लवकरच निवडणुका आहेत आणि तिथे जातीय समीकरण महत्त्वाची भूमिका बजावतात. गेल्या निवडणुकीत INDIA aghadi ला ओबीसी दलित मतांचा फायदा झाला होता. आता भाजपला आपलं गणित साधायचं आहे आणि म्हणूनच हा निर्णय घेतला असावा असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. परंतु एक गोष्ट तर नक्की समजली की जे पहिले Batenge toh Katenge हा नारा लावत होते, आज तेच वाटायला निघाले. वाह! आता जाणूया या निर्णयावर Rahul Gandhi काय म्हणाले. Congress नेते Rahul Gandhi यांनी या निर्णयाचं स्वागत केलं. ते म्हणाले, आम्ही वर्षानुवर्षे ही मागणी करत होतो. आता सरकारने अंतिम मुदत जाहीर करावी आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी. Rahul Gandhi यांनी यापूर्वीही जितकी संख्या तितका हक्क असं म्हणत ही मागणी लावून धरली होती. पण प्रश्न आहे, याचं श्रेय Congress ला मिळणार की भाजपने हा मुद्दा हायजॅक केला? तर मित्रांनो, Jatiya janganna हा मोठा निर्णय, पण या मागचं Rajkaran काय? हा सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे की निवडणुकीचा डाव? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.